नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वरोरा जात आहे लोकल आवक आली पाचशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली जात आहे लोकल आवक आली दोनशे एक बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे लोकल आवक आली दोनशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल आवक आली पाचशे क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.